कसे काय म्हणजे, welcome back to our new vlog. म्हणजे आजचा थंबनेल टायटल बघितलात तर आज आमच्या दिव्याचा वाढदिवस असा, त्याच्यामुळे आज दिव्या सांगितलं आता आपणाक करूचा असा. आता दिव्या तर रेडी झालेला असा, मी काय तयारी करूक नाही अजून. आपण खालच्या घराकडे होतो.
आम्ही सगळ्यात आधी लवकर
हे बघा दिव्या, तुमच्याकडनं सगळ्यांकडनं दिव्याक वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा.
Thank you सगळ्यांका.
तर अशी तयारी असा आणि बघूया दिव्या खंय घेऊन जाता थंय आज घेऊन जाऊचा आपणाक त्याच्यासोबत. आजचो दिवस त्याच्यासोबतच जातलो आपलो. तर चला जाऊया वरच्या घराकडे, रेडी रेडी होऊया पटापट. शॉर्टकट आता इकडनं जातला, आपण जाऊया वरना. चलो चला जाऊया.
सगळ्यांनी आज पोळ्या एका चालू केला, ह्यो एक राहून त्याला सोडले.
आई आज नाही हा.
आई नाही येत.
कारण गाडी आमच्याकडे दोनच असत आणि रिक्षा नाही हा.
रिक्षा नाही हा.
त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर पडतो आईक बाय बाय करून.
नको हा.
चला.
या सगळ्याची भरपाई करून लांब जाऊ आहे.
होय होय, चला.
सगळ्यांनी एकत्र.
आई मिरीची गाडी.
घ्या नको.
नको बाबू.
घे.
तापतलं.
चलो घे, हेल्मेट घे, धर हेल्मेट घे.
चला बाहेर पडूया. टाइम झालो 1 वाजून 23 मिनिटं. चला मंडळी, बाहेर पडलो आणि फुल प्रोटेक्शन सोबत असो आपण, मास्क, गॉगल, टोपी वगैरे, कारण ऊन एकदम भरपूर असं प्रमाणाच्या बाहेर. तर दिव्या आणि बाबू एका गाडीवरती असत आणि आम्ही एका गाडीवरती असो, एका बाईकवरती. आणि जाऊचा असा दिव्या कुठच्या तरी बीचवर घेऊन जाऊचा असा. तर तिकडे पोहोचल्यानंतरच तुमका सांगते कुठच्या बीचवर जातो. आता दिव्या आणि काहीतरी सामान घेऊचा असा थोडासा, तर कुडाळमध्ये बाजारात जाते आणि तोपर्यंत आपण हायवे पुढे जाऊन त्यांची वाट बघूया. चला, प्लॅन असा 4 पर्यंत घरा घेऊचो, 1:30 वाजलेत. बघूया कसा होता. मंडळी, फायनली आपण बीचवरती येऊन पोहोचलो समुद्र किनाऱ्यावरती आणि जातला होता खाली असं बीच. 2 वाजून 22 मिनटं झालेली असत येईपर्यंत, करेक्ट आपण एवढं वेळ झालो. आणि दिव्या आणि केक वगैरे आणूक गेलेली, तर केक घेऊन इला. त्याची इच्छा होती की आज केक इकडे कट करायचो बीचवरती. तर कोकणातल्या एका सुंदर बीचवरती आपण इल्लेले असो. खाली असा जाऊया. जाता इकडनं तुमका नजारा दाखवते सुंदर, एवढा भारी वाटतं ना. शांत उन्हात नाही पण आता सगळा थकवो सगळा दूर झालेला असा. इकडं सीन बघा, एकदम मस्त असा. जाऊया चला. याचा केक याच्याचकडे दिलो. <laughs> चला हा.
दुसऱ्या भावान म्हणते का चालू करता म्हणणार.
हे बघा दृश्य बघा, एक नंबर. आणि एक बीचवरती एक जबरदस्त गोष्ट असा, बीचच्या समुद्र किनाऱ्याक लागाणच एक सुंदर मंदिर असा. तर मंदिराचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग खाली जाऊया समुद्र किनाऱ्याजवळ. मंदिर किती सुंदर ठिकाणी आहे बघा, सगळी माडाची वगैरे झाडं असत. हे बघा. बघू शकता किती सुंदर वाटतं.
इकडे खाली पाणी असल्यामुळे डायरेक्ट जाऊ म्हणजे आमका मिळाक नाही. इकडनं एक छोटीशी पायवाट जाता, आपण तिकडनं जातो. वरती सगळी माडाची झाडं आहेत. इकडे कोणी कोणी चुलीचे सेटअप वगैरे केलेले असतात, ते बघा, पार्टी वगैरे करणारे. दुकानं वगैरे आहेत, शॉप वगैरे असत, भेळ वगैरे. सो मंडळी, आता तुमका माहिती आहे, आता का वेगळा तुमका सांगूची गरज नाही. आता दिव्याचा फोटोशूट असताला, फोटो चलतले. इकडे खडका वगैरे मस्त असत, एकदम फोटो काढण्यालायक. आणि त्याच्यानंतर मग केक कट करूया, छोटंसं सेलिब्रेशन करूया. त्याची इच्छा पूर्ण होऊ दे, त्याच्या मनासारख्या होऊ दे. फिराक घेऊन येऊक सांगितलेलं. लास्ट इयर पण आपण वेंगुर्ल्याक घेऊन गेलेलो. आपण आता पण वेंगुर्ल्यातच असो, पण आता आपण असो कोंडुरा Beach वरती. तर तुम्ही कधी गेलात तर नक्की कोंडुरा Beach अवश्य मॅपवरती सर्च करा, इकडे या, व्हिजिट करा. मस्त नारळाच्या झाडांचो, सुंदर खडकांचो सुंदर मंदिर बीचला लागून असतो. तुमका आनंद घेऊचा असलो तर कोंडुरा Beach नक्की नाव नोटीस करून ठेवा आणि या आणि एकदा भेट द्या. बाकी आता केक कट करूया, फोटो काढून होणे पटापट मस्त फोटोशूट.
ना काढता फोटो त्याच्यामुळे. हा, आता आता सर.
आधी केक कट करून घे, नाही तर केक असा तो मेल्ट जातलो.
हा, एक एक फोटो काढून दे. असं होया फोटो असं होतो.
मंडळी, फायनली बऱ्याच वेळानंतर केक कट करूच आम्ही डिसाईड केलेला असा.
फोटो काढून थोडे झाले, थोडे होते.
येस, अरे बघ हस. सावळी आवडे.
पण आता बीच असं फोटो नाही घेऊचो ना केकचो आणि.
फोटो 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 फोटोनी मन भरणार नाही हो.
इथे घे दादा.
किती काढला तरी कमीच.
हे बघ, असं काढून जातो.
खेकडे. म्हणजे केक कट करूया आता. तिकडे टेबल दिसता, टेबल 2 मिनिटासाठी घेऊया. केक तुमका दाखवते, केक मस्त आहे एकदम, बघू शकताय. हॅपी बर्थडे दिव्या.
मस्त बनवलं यार, सांगितलेलं तसं.
दाखव बघूया, वरती दाखव असं नाव सकट. हा हस या दिव्या खुश.
म्हणा आता.
चला काय म्हणा मिलिंद, हॅपी बर्थडे म्हण.
हॅपी बर्थडे म्हणा. ए, मोठ्यान म्हण.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Divya, happy birthday to you.
त्याला टाळी वाजवा, टाळी वाजवा. माझी टाळी मी वाजवायचो.
टाळी वाजवा, ए टाळी वाजवा.
टाळी वाजवा.
तिघांच्या हातात मोबाईल आहे, काही कशा मारतात.
मंडळी चला मस्त कट करूया.
चला.
ओ
मस्त बनवलंय
भारी भारी.
बरं ओंकार, तू बरोबर आता.
मी बरो
बरं.
पुढे बघ.
ठीक आता मेळ दोय दिला रोज बरोबर सगळ्यांनी.
बरं बरोबर.
खा खा सगळं खा, चल चल चल.
चला.
आता तो खा.
मंडई, केक तर आपलं कट करून झालेला असा आणि बऱ्यापैकी केक आता रवलेला असा. बघूया कोण इले तर मग कट करूया आणि देऊया कोण असले अजून तर. हो, तिकडे असत वरती दोघ जण, बाकी तर कोण दिसणार नाही. बीच पूर्णपणे रिकामी आहे, कारण 8 दिवस असा, सुट्टीचो दिवस नाही हा, त्यामुळे असत ना. बाबूक देऊ सांगूया केक, त्यांका देऊन येतो वरती पोरगी असत त्यांका.
आवाज दे.
अशा प्रकारे मंडळी सेलिब्रेशन तर झालं एकदम जबरदस्त आणि आपणाक आपले व्हिडिओ बघणारे सुद्धा भेटले. म्हणजे यूट्यूब आणि या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे किती कमवले याच्यापेक्षा चांगली माणसं किती जोडलो, आपुलकीन आपणाक विचारणारे. कुठे पण गेलो तरी तुमच्या प्रेमामुळे आपणाक कोण नाही कोणतरी भेटतात जे आपले एवढी विचारपूस करतात प्रेमान की खूप चांगलं वाटतं. असं वाटतं आपलेच कोणतरी सख्खे असत. तर खूप भारी वाटला भेटान, रत्नागिरीवरनं भेटलेले, त्याच्यानंतर इकडचे पण भेटलेले, तर मस्त वाटलं. त्यांच्यासोबत सुद्धा केक शेअर केलो. थोडंसं केक आता रवला, तर बघूया आता मिलिंद खाता का काय करता.
नाही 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 बाबा.
नाही जमना, चॉकलेट केक होतं त्याच्यामुळे थोडंसं रवला एवढं एवढं, बाकी उडवले नाही बऱ्यापैकी. तर त्यांचं टेबल घेतलं हो ना, ते तर आता जेवक गेले, दिसत नाही, नाही तर त्यांच्याकडे आपण देऊन गेलो असतो. बघूया जाईपर्यंत येईल तर मग त्यांच्याकडे देऊया. आता बघूया दिव्या किती वाजता बाहेर पडता इकडनं. टाइम झालो 2:58 झालेली असत. रात्री एक केक असतो वेगळो घराकडे कट करूच्यासाठी फॅमिलीसोबत. तर बघूया 3 वाजता 2:58 झालेत, 3:15 पर्यंत बाहेर पडलो तरी मस्त 4:30 पर्यंत घरात पोहोचतलो. सो चला, फायनली दिव्या इलेला असं वाटलेला वेळ काढताला पण झाला 3 वाजून 2 मिनिटांनी करेक्ट दिलेला असा. आणि आता बाहेर पडतो. चला बाय बाय कोंडुरा.
आमचं घर पण वेळ काढा जास्त तुम्ही काढू नाही.
चला चलो,
झाला आता. हौस भागली तुझी?
झाला हो.
हो.
आपला कचरा सोबत घ्या, कचरा कोंडीत टाकूया. चल
हो, तर नेऊया सगळं.
हौस भागली नाही, करवली अजून.
हो, बस झालं. आता घराकडे.
चला, हे ह्या घे दिव्या.
चला.
ज्या रस्त्याने आपण आलो त्याच रस्त्याने रिटर्न जाऊया. अरे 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 अरे,
चप्पल निसटला माझा. हो, जाई जाणार जरा रेतीमुळे.
बड्डेचे दगड फोडशील तू.
अरे वाळू आपण चपला.
चला.
वाटलं दगड फोडशील.
वाट एक नंबर वाटतं, जबरदस्त. आपल्या पुढल्या टायमाक पार्टी हे बघ. चला, हय तो बघ कचरा कुंडी. मंडळी कचरा कुंडी इकडे असा तर कचरो काय सोबत आणलात बर्थडे वगैरे सेलिब्रेट करू तर नक्की कचरा कुंडीतच टाका. आपले स्वच्छ सुंदर समुद्र किनारे आपणच सुंदर ठेवूया, स्वच्छ ठेवूया. चला, काय वाट अरे एक नंबर ना मिलिंद. खाली जाताना खूप उत्सुकता असते एकदम. गाडी खाली जाता पण आम्ही वरच लावतो, जास्त करून गाडी वरच लावतो. आता चढताना एकदम ह्या जाता.
काय तिकडे दादा?
चला, आई ग पाय गळ्यात दिले. पोहोचलो एकदाच्या गाडीकडे.
चला 3:07 झाले, बघूया घराकडे किती वाजता पोहोचतो. फायनली आपण घराकडे येऊन पोहोचलो. 4 वाजून 4 मिनटं घड्याळात झालीत. खरं तर 3:55 झाले, घड्याळ माझा थोडंसं पुढे हा. आई आणि काय घराकडे नाही होत. तर फ्रेश होऊया मस्त. हैराण जाऊन झाला. हा हा ऊन ऊन पूर्णपणे ऊनच. केसाची वगैरे वाट लागली बघा. भेटूया थोड्या वेळानंतर. कसलं
रसमलाई.
रसमलाई. डेकोरेशन माना कसं वाटतं?
दोरिये किती पण.
हा ना, डेकोरेशन कसं वाटतं?
एक नंबर. तू केलं ना?
स्वतः स्वतःच.
बाहेर ना व्हाईट क्रीम.
मापाटलं तू केलं.
हा, फोन.
ते केकाची दोरी किती सगळं एक एक खोल.
आम्ही रसमलाई नेलो ना, पिवळं पिवळं.
पिवळं पण येतात हो.
फ्लेवर असले प्लेन कोटिंग वाला असतो.
एका चिरडशात.
ह्याच्या रशी किती गं?
ए.
ते तुका आता गोव्याक जातालच ना, देवचे ते.
थोडा दिवस एकदम सायलेंट मध्ये चाललेलो.
कोण काय बोलतच नाही.
म्हणजे मिलिंद जाऊचो असा गोव्याक, त्याच्यामुळे पटापट एकदम काय काय आटपतो.
हा, म्हणून लवकर.
आणि पप्पा गेले भाड्याक, त्यांका जातोला उशीर.
आणि पप्पा भाड्याक. ट्रेनचा भाडा त्या.
माझ्या
या घराकडचं सेलिब्रेशन असं थोडक्यात आणि सिम्पल मस्त.
नाही तर परत म्हणणार पप्पा नाही, कारण पप्पाची वाट बघेपर्यंत त्याका उशीर जाता, कारण त्याका गोव्याक जाऊचा.
प्रवास लांबचो असा.
हा.
मोठा सेलिब्रेशन दुपारी झाला.
ए,
ए,
चला.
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 अरे कर हॅपी बर्थडे.
Thank you.
Ganpati Bappa.
ते का उभं, ते का उचल.
Ganpati Bappa.
असं नाही, असं नाही, बस.
असं नाही,
अगे दोघं मस्ती मारतात.
असं नाही, खेळा दे त्यांका.
खेळत खेळा दे.
तू काप.
चला.
गणपती बाप्पा मोरया.
करतो कट.
तुम्ही ह्या काय म्हणणार नाही तर डायरेक्ट मग असा कसा म्हणतला.
सुरी हातात घेतला तर म्हणतलं.
ए उभं रो बर्थडे उभं रो.
ए चला चला सगळ्यांनी काय झालं?
ए चला, ए सगळ्यांनी चला.
टाळी वाजत चलो.
आधी म्हणा तरी.
हा चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Divya,
Happy birthday
ए आवाज सगळ्यांनी मोठं करा, मोठं करा.
happy birthday to you.
आता वाटता.
चल, काप.
आधी सांगायचं ना पहिल्या याच्यावर. दोरी तोडून टाकल्या.
दोरी जेका जेका होईल त्यांना त्यांना नंतर घराकडे घेऊन जाया.
शा. मिलिंद घे मिलिंद, ते आता होयच ना दोरी आहे.
लाईन क्रीमच सगळे.
गोवा किती?
हा.
हो रे.
खूप गोड.
गोव्यात
खूप गोडा.
हम्म.
मलाही त्याची ह्या द्याव्या काय रस द्यावा त्याचा.
देऊया.
रसमलाई.
ते खायला तो मलाही ठेवली रस तो देऊ ना त्याच्यामुळे तसा.
चला. दिव्याचे गिफ्ट.
दिव्याचा गिफ्ट चांदी. पण चांदी शुभ असता ना सांगतात.
सोना शुभच असत.
आई आई, उचल उचल.
दिसत.
तू बरं
बरे.
चला, केक कट करा.
चला, वैष्णवीचा उपास असतो ना.
उपास खाणत नाही, व्हेज हा केक. आज जेवण नाही, सोड नाही ना.
सोडताला उपास.
चला, करा कट. चला, मिलिंदला बाय बाय करूया.
ए, फोन कर.
होय.
मिलिंद दादा, गाडी सावकाश चालवा.
चौकात जा, चौकात जा.
सुट्टी पडली का या.
होय.
पुढच्या आठवड्यात.
फिरायला जाऊया.
हो गेलो.
ऐकलं?
हा.
पुढच्या आठवड्यात सुट्टी पडली काय?
होय.
चल, होय. चला ना, या.
चला.
बसा.
आम्ही पण येतो.
गोष्टी मारी जरा या. मंडळी, अनावर गोष्टी मारी.
माझ्यावर गोष्टी काय मारतो?
काय चालला मग?
काय मारतो गोष्टी बोल.
सांग काहीतरी गोष्टी.
तू आता सांगला का गोष्टी मारतो तर बोल काय तर. काय बरे हा.
म्हणजे हा, बरे.